नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. Indian police Mitra भारततर्फे विशेष पदाधिकारी बैठक आणि सामाजिक कार्यकर्ते अभिजीत खतकर यांचा सन्मान. डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत या देशव्यापी स्वयंसेवी संघटनेच्या वतीने Kolhapur येथे एक विशेष पदाधिकारी बैठक व युवा मिशन फोर्सचे प्रशिक्षण संवाद सत्र अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या उपक्रमात Kolhapur जिल्ह्यासह परिसरातील विविध भागातून आलेले प्रमुख पदाधिकारी, युवक, स्वयंसेवक व मान्यवर नागरिक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे Kolhapurचे ख्यातनाम सामाजिक कार्यकर्ते अभिजीत खतकर यांचा विशेष सत्कार. समाजासाठी झटणाऱ्या, अनेक सामाजिक प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या आणि इंडियन पोलीस मित्र भारत संघटनेच्या कार्यात उत्स्फूर्त सहभाग देणाऱ्या अभिजीत खतकर यांना शाल व संस्थेचे सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले. त्यांचा सत्कार संस्थेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय गिरी यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात संस्थेचे राज्य व जिल्हास्तरीय पदाधिकारी, महिला प्रतिनिधी, युवा मिशन फोर्सचे शिस्तबद्ध सदस्य आणि विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती उल्लेखनीय होती. यावेळी संस्थेचे कार्यपद्धती, नवीन योजना, युवा सहभागाचे महत्त्व आणि पोलीस मित्र म्हणून नागरिकांचे योगदान याविषयी मार्गदर्शनपर चर्चा झाली. या विशेष बैठकीने युवा स्वयंसेवकांमध्ये नवचैतन्य निर्माण केले असून आगामी काळात संस्थेच्या माध्यमातून अधिक प्रभावी सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.